सिनेविश्वात असे अनेक कलाकार आहेत ज्यांच्या मुलांनी त्यांच्या पाऊलावर पाऊल ठेवत अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. परंतु कलाक्षेत्रात असेही कलाकार आहेत ज्यांच्या मुलांनी अभिनय क्षेत्रात कलाकार म्हणून न येता वेगळ्याच क्षेत्राची निवड केली व स्वकर्तृत्वावर आज ते या क्षेत्रात कार्यरत आहेत. चला तर पाहूयात सिनेसृष्टीतील कलाकारांची मुलं कोणत्या क्षेत्रात कार्यरत आहेत. शरद पोंक्षे. विविध प्रकारच्या भूमिका साकारत अभिनेते शरद पोंक्षे यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. तर शरद पोंक्षे हे त्यांच्या अभिनयासह त्यांच्या स्पष्ट वक्तेपणासाठीही ओळखले जातात. तर शरद पोंक्षे यांना मुलगी असून सिद्धी हे त्यांच्या मुलीचं नाव आहे. तर काही महिन्यांपूर्वीच शरद पोंक्षे यांनी त्यांची मुलगी पायलट झाली असल्याचं सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांच्या चाहत्यांसह ही गुड न्यूज शेअर केली होती. घरात अभिनयाचा वारसा असतानाही शरद पोंक्षे यांच्या मुलीने स्वतःची वेगळी वाट निवडली आहे. नीना कुलकर्णी. मराठीसह हिंदीतही आपल्या अभिनयाची छाप पाडणाऱ्या नीना कुलकर्णी यांना एक मुलगा आणि एक मुलगी असून त्यांची मुलगी सोनी मराठी वाहिनीमध्ये व्हाईस प्रेसिडेंट म्हणून कार्यरत आहे. अलका कुबल. अभिनेत्री अलका कुबल हे नाव ऐकलं की आजही माहेरची साडी हा चित्रपट आठवतो. आपल्या सहज व सुंदर अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात कायमचं स्थान निर्माण करणाऱ्या अभिनेत्री अलका कुबल यांना दोन मुली असून ईशानी व कस्तुरी अशी त्यांच्या दोन्ही मुलींची नावं आहेत. तर अलका कुबल यांची मोठी मुलगी ईशानी ही पायलट आहे, तर त्यांची दुसरी मुलगी कस्तुरीने मेडिकल फील्डमध्ये शिक्षण घेतलं असून ती डॉक्टर आहे. अशोक सराफ व निवेदिता सराफ. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ व अभिनेत्री निवेदिता सराफ ही सिनेसृष्टीतील एव्हरग्रीन कपलपैकी एक आहेत. तर या जोडीला एक मुलगा आहे. अशोक सराफ व निवेदिता सराफ यांचा मुलगा अनिकेत सराफ हा परदेशात राहत असून तो शेफ आहे. मिलिंद गवळी. अनेक मालिका चित्रपटात काम करत अभिनेते मिलिंद गवळी यांनी प्रेक्षकांच्या मनात हक्काचं स्थान निर्माण केलं. तर सध्या ते स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेत अनिरुद्धची भूमिका साकारत आहेत. मिलिंद गवळी यांना एक मुलगी असून त्यांची मुलगी मिथिला ही फिटनेस कोच आहे. Aishwarya Narkar, अविनाश नारकर. मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध कपलपैकी व सध्या सोशल मीडियावर हे जोडपं बऱ्यापैकी सक्रिय असलेलं कपल म्हणजे नारकर कपल. अविनाश नारकर व ऐश्वर्या नारकर यांना एक मुलगा असून अमेय असं त्याचं नाव आहे. तर अमेयने आईबाबांच्या पाऊलावर पाऊल ठेवत अभिनय क्षेत्रात येण्याचा निर्णय घेतला असून त्याने दिग्दर्शन म्हणून सिनेविश्वात पदार्पण केलं आहे. तर त्याने खरा इन्स्पेक्टर मागावर या नाटकाचं दिग्दर्शनही केलं आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.